हॅलो, मी धनश्री स्वागत करते परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तर दिवसाची सुंदर अशी सुरुवात मी आज रांगोळीपासून केलेली आहे आणि सर्वांना सर्वप्रथम महाशिवरात्रीच्या खूप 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 शुभेच्छा. तर आज महाशिवरात्री असल्यामुळे अशी शंकराची म्हणजे महादेवाची रांगोळी काढली होती मी. त्यानंतर मस्त असा एक कप चहा घेतला, जेणेकरून स्वतःला एक एनर्जी येईल. आज उपवास होता महाशिवरात्रीचा माझा, पण बाकीच्यांचा काही नव्हता, त्यामुळं त्यांना तर स्वयंपाक बनवावा लागणार होता. त्यासाठी इथं मेथीची भाजी कट करत होती. मेथीची भाजी बनवून घेतली आधी, त्यानंतर भाकरी पण बनवल्या आणि सोबत वरण पण बनवायचं होतं. एकाचा असो नाही तर दोघांचा असो नाही 10 जणांचा असो, स्वयंपाक खास बनवावा तर लागणारच होता मला. आणि त्यानंतर मग लादी पुसायची होती. म्हटलं सगळी कामे आज उपवास असल्यामुळे आधीच आवरून घेऊया. त्यानंतर मस्त अशी लादी पुसून घेतली आणि त्यानंतर आज महाशिवरात्री असल्यामुळे गर्दी असेल म्हणून दुपारच्या वेळेत महादेवाच्या मंदिरात गेले होते मी. तरी पण तुम्ही गर्दी व्हिडिओमध्ये बघू शकताय, भरपूर सारी गर्दी होती. शंभोचे पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप आशीर्वाद घेतला आणि फायनल लुक तुम्ही न बघता जाऊ नका. खूप छान असं महादेवाची पिंडी आहे इथं. आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.